तुम्ही बघू शकता, हे जे समोर एक गाव दिसतंय हे माझ्या मामाचं गाव आहे, मेंढगाव, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. खरं तर मामाच्या गावाला जाण्याचा जो उत्साह असतो हा खूपच आनंददायी असतो. आपण या ठिकाणी बघू शकता, या टेकडीवर आलोय मी आणि या टेकडीवर प्रसिद्ध असं जागृत देवीचं संस्थान आहे दुर्गा मातेचं. या दुर्गा मातेला मागितलेली प्रत्येक इच्छा दुर्गा माता नक्कीच पूर्ण करते. सत्वाचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता मंदिराचा परिसर आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी एवढं करमतं माणसाला की खूप. तुम्ही बघू शकता हे दुर्गा मातेचं मंदिर आहे. ते जे बाजूला समोर मंदिर दिसतंय ते रायाचं आहे आणि त्याच्याच पलीकडून एक परत एक मंदिर आहे, ते मंदिर म्हणजे यांचं आहे. या ठिकाणी हा परिसर तुम्ही बघू शकता, खूप छान असं मंदिर आहे निसर्गरम्य वातावरणामध्ये. या ठिकाणी समोर जे गाव दिसतंय ते बायगाव आहे आणि हे जे गाव दिसतंय हे मेंढगाव. असा रिसर निसर्गरम्य परिसर आहे. पलीकडे धरण आहे. या ठिकाणी नवरात्रामध्ये अति उत्साहात नऊ दिवस साजरे केले जातात, होम हवन केलं जातं. आता मी चला तुम्हाला दाखवतोय देवीचं मंदिर. तुम्ही पण सुद्धा देवीचं दर्शन घ्या आणि काही इच्छा असेल तर मागा, कारण माझी श्रद्धा आहे देवीवर, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार.
उधरून बाहेर.
तुम्ही बघू शकता देवीचं मंदिर आहे, त्याची मूर्ती आहे. आणि या ठिकाणी बघा सर्वीकडे काच लावलेले आहेत, आतून सर्व बाजूंनी काच लावलेले आहेत शिखराच्या आतपर्यंत. तर चला मित्रांनो, दर्शन घ्या आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो अशी मी दुर्गा मातेच्या चरणी प्रार्थना करतो. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.